जय शिवराय बांधवांनो व बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये एकंदरीत जर आपण राजकीय चित्र जर बघितलं तर अत्यंत विदारक परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर मंडळी काय झालेलं आहे माहिती आहे का, की काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना हे कोणतेही पक्ष असो असे चेन बेचैन झालेले आहे. हे फक्त मनोज जरा जरांगेमुळे झालेले आहे. यांच्या डोक्यात उलट्याशे उलट्या खोपड्या फिरवल्या. तुम्ही म्हणसान कशा, मला सांगा. आता भारतीय जनता पार्टीला किती पक्ष फोडून बी त्यांचं मन भरून राहिलं नाही आणि तरीही जर इतके पक्ष फोडूनही त्याला निवडून येण्याची चान्सेस वाटू लागले नाही. म्हणजे आज ते राज ठाकरेला सोबत घेत आहे, आठवले गटाला सोबत घेत आहे आणि भरपूर अशा लोकांना सोबत घेऊन ते राजकीय आखाड्यात उतरलेले आहे. तर मग मला सांगा, इतके पक्ष फोडून जर त्यांना राजकीय आखाड्यात जर येऊन निवडून यायची गॅरंटी नाही आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी, त्यांचं बी काँग्रेस, पवार गट, ठाकरे गट हे एकत्र येऊन याच्या व्यतिरिक्तही अजून वंचित आघाडीला एकत्र घ्यायचं प्लॅनिंग, म्हणजे इतकं घेऊनही सुद्धा यांनाही नीट आशा नाही. तरी ह्या लोकांनी राजकीय विश्वासार्हता गमावलेली आहे का? यांनी महाराष्ट्राचं वाटोळं हे केलेलं आहे का? आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये इतकी बेचित बेचिराख व खिचडी प्रकार झालेला आहे. म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो, ह्या राजकारणात मतदान कोणाला करा हे आता सर्वसामान्य लोकांना प्रश्न पडला. अहो, ज्या लोकांना जे कार्यकर्त्यांनी निवडून दिलं होतं आणि तेच आज एकत्र झाले आणि मग ते कार्यकर्ते एकमेकास तोंडाकडे बोलले, मग त्यांना ठरवून घेतलं की आता माय हे एकत्र मिळते मग आपण कशाला भांडायचं बा, आपण एकत्र राहायचं. म्हणजे एकंदरीत अशा परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांनो आपणही आता विचार केला पाहिजे की गावखेड्यामध्ये आपण जे लोक आहे आपण मी सर्वांना एकत्र आलं पाहिजे. हे राजकीय लोक यांच्या स्वार्थासाठी एकत्र येतात आणि राज्यामध्ये मला तर वाटतं आता कुठल्याही प्रकारचं स्थिर सरकार येणार नाही आणि कुठल्याही पक्षाला व्यवस्थित पाहिजे तशी अपेक्षेपेक्षा जागा आणि अपेक्षेसारख्या जागा आणि अपेक्षेसारखा निकाल आपल्या राज्यामध्ये लागणार नाही असं ह्या चित्रावरून स्पष्ट होत आहे. आता मनोज जरांगे यांनी भरपूर अशा सभा महाराष्ट्रामध्ये घेतल्या, त्यानंतर ओबीसीच्या सभा झाल्या आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांचं बी इतकं भरपूर रोष आहे की मालालाच कुठल्या प्रकारचा भाव नाही आणि मराठा समाजाचाही रोष आहे की मराठा समाजाला आरक्षण भेटलं नाही. आणि मराठा समाजावर विशेषतः म्हणजे देवेंद्रजी फडणवीस हे अत्यंत खालच्या पातळीवर येऊन इतकं बेकार परिस्थिती, मी तर कालच बातमी ऐकली, तडीपार करू लागले मराठा आंदोलकांना. आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पुरावरही आम्ही आंदोलन करत असताना लोकशाही मार्गाने आमच्यासारख्या तरुणावरही गुन्हे दाखल केले. आणि या सरकारचा इतका रोष आहे लोकांवर की आता ह्या रोष जर ह्या लोकांतून जर ह्या मतदानपेटीतून उतरला तर समजून जा महाराष्ट्रामध्ये तरी भा देवेंद्र फडणवीसला महाराष्ट्रात तरी सरकार येणार नाही. आणि समजा एवढा रोष असून जर इतकं लोक असूनही जर समजा हे निवडून आले समजा मग या मशीनमध्येच काहीतरी घोळ केला, कारण की पर्याय नाही. जर इतका रोष असून इतके लोक हे असून जर हे निवडून येऊ राहिले म्हणजे याचा अर्थ त्यांना मतदान पेटीमध्येच काहीतरी बिघाड केली, अशी मी शंका नाही, अशी भरपूर अशा शंका आणि याच्या कोर्टात एक केस चालू आहे. आणि अशा भरपूर लोकांचं म्हणणं आहे की बा मग इतका रोष असताना निवडून कशी येते. त्या इटानगरला तर अशी तानाशाही झाली म्हणते की बा अकरा आमदारच त्यांना म्हणजे बिगर निवडणुकीचे बिनविरोध काढले. म्हणजे भारत देश हा हुकुमशाहीकडे चाललेला आहे. माझा सरकारला विरोध नाही, सरकार योग्यरीत्याने चालवावं आणि लोकशाही जे मूलभूत अधिकार लोकशाही ज्याला म्हणतो आपण ती लोकशाही टिकली पाहिजे. अनास्था गोरगरिबांचं आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना व सर्वसामान्य लोकांना जीवन जगणं मुश्किल होईल. हा देश गुंतवणूकदार गुंतवणूकदार आणि भांडवलदारांच्या ताब्यात गेलेला आहे. पन्नास टक्के ते गेला, थोडा राहिला, तो जर गेला तर मग आपल्या हुकुमशाहीत आणि लोकशाहीत काहीच फरक राहणार नाही. हुकुमशाहीपेक्षा मग हुकुमशाहीच होईल, लोकशाही नुसती नावाला राहील. तर मंडळी जय जवान जय किसान. ह्या अशा नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा आणि आपली मत प्रतिक्रिया आपल्याला कळवा. तर तोपर्यंत पुढच्या व्हिडिओपर्यंत राम राम, जय.